श्री स्वामी समर्थ. तुझ्या मनात अनेक प्रश्न आहेत, अनेक विचार आहेत आणि त्या सगळ्याचं उत्तर मी तुला आज देणार आहे. कधी कधी असं वाटतं की आयुष्यात आता सगळं थांबलं आहे, पुढे काही दिसत नाही. पण हे लक्षात ठेव, प्रत्येक रात्र संपल्यानंतर नवा दिवस येतो. जसा अंधार जास्त गडद होतो तसाच पहाटचा प्रकाश अगदी तेजस्वी होतो. आज तुझ्या आयुष्यातील तीच पहाट सुरू होत आहे. तू ज्या वाटेवर चालतो आहेस ती वाट सोपी नाही, पण मी तुझ्या सोबत आहे. तुझ्या प्रत्येक पावलावर माझं आशीर्वादाचं सावट आहे. कधी कधी असं वाटतं की जग तुझ्या विरोधात आहे, पण खरी गोष्ट अशी आहे की जग तुझी कसोटी पाहत आहे. ही कसोटी संपली की तुझ्या वाट्याला येणारा आनंद तू आजवर पाहिलेल्या प्रत्येक गोष्टीपेक्षा मोठा असेल. तू जेव्हा थांबून विचार करतोस, हे सगळं का होतंय माझ्यासोबत, तेव्हा लक्षात ठेव, मी तुझ्या जीवनाचा आराखडा आधीच तयार केला आहे. प्रत्येक घटना, प्रत्येक माणूस, प्रत्येक परिस्थिती तुला काहीतरी शिकवण्यासाठीच तुझ्या मार्गावर आली आहे. ही शिकवण तुला अधिक मजबूत बनवते, प्रकाशित करते. आज मी तुला सांगतो, तुझं ध्येय खूप मोठं आहे आणि त्यासाठी तुला तितकीच ताकद दिली गेली आहे. ज्या अडथळ्यांसमोर तू उभा आहेस ती अडथळे तुझ्यासाठीच आहेत, कारण तुझ्यात ती क्षमता आहे त्यांना पार करण्याची. मी तुला कधीच तुझ्या क्षमतेपेक्षा जास्त ओझं देणार नाही. तू ज्या क्षणी तुझ्या स्वतःवर विश्वास ठेवशील, मी त्या क्षणी तुझ्या प्रत्येक पावलावर तुला आधार देईन. कधी कधी असं वाटतं की प्रयत्न करूनही यश मिळत नाही, पण लक्षात ठेव, बी पेरल्यावर त्याला उगवण्यासाठी वेळ लागतो. तुझ्या प्रयत्नांचं फळ तुला नक्कीच मिळेल, फक्त संयम ठेव. तुझ्या मनातील भीती, शंका आणि काळजी आज दूर ठेव. त्या जागी विश्वास, प्रेम आणि आभार ह्या भावना निर्माण कर. जेव्हा तू आभारी असतोस तेव्हा जीवन तुला अधिक देतं. आजपासून तुझे दिवस आभाराने सुरू कर. प्रत्येक छोट्या गोष्टीसाठी कृतज्ञ राहा, कारण छोट्या गोष्टीच मोठा आनंद देतात. तुझ्या जीवनात काही लोक येतात आणि जातात, काही तुला साथ देतात, काही सोडून जातात. पण हे जाणून घे की प्रत्येकाचं येणं जाणं काही कारणासाठीच असतं. जे गेले ते तुला काही शिकवून गेले, जे राहिले ते तुला पुढे नेण्यासाठी आहे. दोघांनाही आभाराने स्मरण कर. तुझं भविष्य उज्ज्वल आहे, काळजी करण्याचं काही कारण नाही. तुझं मन शुद्ध ठेव, तुझे विचार सकारात्मक ठेव आणि तुझं कर्म प्रामाणिक ठेव. मी तुझ्यासाठी दारे उघडत आहे, जी तुला अजून दिसत नाहीत. विश्वास ठेव आणि पुढे चालत राहा. असे वाटते की आपण एकटे आहोत, कोणीच आपलं ऐकत नाही. पण मी नेहमी ऐकतोय तुझा प्रत्येक विचार, तुझी प्रत्येक प्रार्थना माझ्यापर्यंत पोहोचते. उत्तर देण्यासाठी योग्य वेळ निवडणं हे माझं काम आहे आणि आज ती योग्य वेळ आहे. आणि आज मी तुला सांगतोय, तुझे जीवन बदलण्यास सुरुवात झाली आहे. तू फक्त पुढे जात राहा, थांबू नकोस. जरी वाटेवर दगड असले तरी, जरी पाऊस पडत असला तरी चालत राहा, कारण पुढे एक सुंदर दृश्य तुझी वाट पाहत आहे. आजचं हे पाऊल उद्याचा आनंद घडवत आहे. आज तू माझ्या समोर उभा आहेस आणि तुझ्या डोळ्यांमध्ये मी आशेचा प्रकाश पाहत आहे. काही क्षणापूर्वी ज्या शंका आणि भीतीने तुझे मन व्याकुळ झाले होते, त्या आता हळूहळू दूर जात आहेत. कारण तू जाणतोस, जेव्हा मी तुझ्या सोबत असतो तेव्हा अंधाराला जागा राहत नाही. जीवन कधी कधी वादळासारखं होतं, जोरदार, अनियंत्रित आणि धक्कादायक. पण लक्षात ठेव, वादळ जास्त वेळ टिकत नाही. वादळानंतर येणारा शांततेचा क्षण जास्त सुंदर असतो. तू ज्या परिस्थितीत सध्या आहेस ती तुला कठीण वाटत असेल, पण थोड्याच वेळात तू मागे वळून पाहशील आणि मग म्हणशील, याच काळाने मला घडवलं. तुझ्यातली खरी ताकद तू पूर्णपणे अजून ओळखली नाहीस. तुझ्या मनात जितका विश्वास वाढेल तितकीच ती ताकद जागी होईल. तुझं मन म्हणजे एक बियाणं आहे. जर तू त्याला सकारात्मक विचारांचं पाणी दिलंस तर ते आश्चर्यकारक वृक्ष बनेल. जर तू त्याला शंका आणि नकारात्मकतेच्या सावलीत ठेवलंस तर ते कधीही उगवणार नाही. तुझ्या हृदयात प्रेम वाढव, स्वतःवर प्रेम कर, इतरांवर प्रेम कर आणि तुझ्या प्रवासावर प्रेम कर. कारण प्रेमाच्या ऊर्जेत अशी ताकद आहे की ती पर्वत सुद्धा हलवू शकते. जेव्हा तू प्रेमाने काम करतोस तेव्हा यश हा फक्त वेळेचा असते वेळेचा प्रश्न असतो. तुझे जीवन इतरांच्या तुलनेत थोडे वेगळे आहे. तू इतरांच्या पावलावर चालण्यासाठी नाही, तर स्वतःची वाट तयार करण्यासाठी जन्माला आला आहेस. लोक तुझ्याबद्दल काय म्हणतात याकडे तू लक्ष देऊ नकोस. ते तुला समजून घेऊ शकणार नाहीत, कारण तुझा प्रवास त्यांच्यासारखा नाही. पण मी तुला ओळखतो. तुझ्या प्रत्येक स्वप्नामागची भावना मला ठाऊक आहे. जेव्हा तू तुझं मन स्वच्छ ठेवतोस तेव्हा विश्व तुझ्यासाठी चमत्कार निर्माण करतं. दररोज सकाळी स्वतःला सांग, आज काहीतरी नवीन सुंदर घडणार आहे. आणि मग दिवसभर त्या सुंदर गोष्टी शोध. विश्वास ठेव, तुला त्या नक्की सापडतील. तू ज्या गोष्टींची काळजी व चिंता करतोस त्यातील बऱ्याच गोष्टी ह्या घडणार नाहीत. त्यामुळे चिंता करणं थांबव. चिंता म्हणजे एखाद्या सावलीला घाबरण्यासारखं आहे.
ती फक्त प्रकाश रोखते, पण तुझ्या मार्गावरला खरा अडथळा ती नसते. आज मी तुझ्या हृदयात धैर्य टाकतो आहे. हे धैर्य तुला अशा निर्णयापर्यंत नेईल जी तुझ्या जीवनाची दिशा बदलतील. कधी कधी एक छोटा निर्णय मोठा चमत्कार घडवतो. म्हणूनच भीती न बाळगता पुढे पाऊल टाक. मी तुझ्या सोबत आहे. तू कितीही वेळा पडलास तरी परत उठ. प्रत्येक वेळी पडून उठल्यावर तू अधिक शक्तिशाली होतोस. जगात कोणीही परिपूर्ण नाही. चुका हा एक प्रवासाचा भाग आहे, पण त्या चुका तुझी ओळख ठरत नाहीत. त्या चुकातून तुला शिकवतात आणि पुढे नेतात. आता तुझ्या मनातला प्रकाश इतरांपर्यंत पोहोचव. तुझे हसू, तुझे शब्द, तुझा चांगुलपण हे सगळं कुणाच्या आयुष्यात एक आशेची ज्योत पेटवू शकतं. जेव्हा तू दुसऱ्याचा मार्ग उजळवतो तेव्हा तुझा मार्ग हा आपोआप प्रकाशमान होतो. तुझं प्रत्येक उद्याचं पाऊल हे तुझ्या आजच्या कृतींवर व विचारांवर अवलंबून आहे. त्यामुळे आज असा दिवस बनव जो उद्याला अभिमान देईल. मी तुला आशीर्वाद देतो की तुझं मन नेहमी उंच भरारी घेईल आणि तुझं जीवन नेहमी आनंदाने भरलेलं असेल. तू जिथे उभा आहेस तिथून पुढे जाण्यासाठी तुला मोठे पाऊल टाकायची गरज नाही. कधी कधी छोटंसं पाऊल देखील देखील योग्य असतं, जर ते योग्य मार्गाने जात असेल तर. आजचा तुझा एक ठाम निर्णय उद्याचा तुझं संपूर्ण दिवस बदलू शकतो, जीवन बदलू शकतो. मी तुला सांगतोय, योग्य वेळ ही आता आली आहे. पुढे ढकलू नकोस. तुझ्या स्वप्नांच्या वाटेवर नैसर्गिक अडथळे येणं हे स्वाभाविक आहे, पण हे अडथळे तुझा वेग थांबवण्यासाठी आले नाही, तर तुला अधिक मजबूत बनवायला आलेले असतात. जेव्हा एखादा दगड तुझ्या रस्त्यात येईल, तो तुझ्यासाठी पायरी होऊ शकतो, जर तू त्याचा योग्य उपयोग केला तर. तू स्वतःला किती कमी समजतोस हेच तुझं सर्वात मोठं बंधन आहे. तुझ्यात अशी अमर्याद शक्ती आहे जी पर्वत हलवू शकते, पण त्यासाठी तुला स्वतःवर विश्वास ठेवायला हवा. जर तू म्हणालास मी हे करू शकतो, तर संपूर्ण विश्व तुला मदत करायला तयार असू शकते. तुझ्या मनातल्या भीतीला खूप जास्त महत्त्व देत बसू नकोस. भीती ही एक फक्त विचार आहे. तो बदलला की तुझी भीती संपेल. जसा अंधार प्रकाशाला तग धरू शकत नाही, तसेच नकारात्मकता सकारात्मकतेसमोर टिकू शकत नाही. म्हणून तुझं मन नेहमी प्रकाशाने भरून ठेव. आजचा दिवस संपण्या अगोदर तू स्वतःला सांग, मी समर्थ आहे, मी सक्षम आहे आणि योग्य कर्म कर, तुला यश हे नक्की मिळणार.
भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा संदेश जर तुला आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नकोस. त्याचबरोबर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब कर आणि बेल आयकॉनला क्लिक कर, म्हणजे तुला तुला योग्य मार्गदर्शन नक्कीच मिळेल. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ माझ्या पाठीशी आहेत असे टाईप कर. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.